इकडे बघ, इकडे बघ. अरे काय नाटक करतो? आंघोळ कर म्हणलं होतं तुला मी Babdya. ऐ हिरो, आंघोळ कर म्हणलं होतं, आंघोळीला चल. तर इथे येऊन ना माझ्या समोर करतोय आंघोळ.
चल बबी इकडे बबी.
कसलं नाटकी बघ ना ते. आईचा तर लय सहारा घेते तुझ्यामुळे ना लय लाडवलंय ते.
सुंदर पोरगं आहे माझे, उंदर उंदर. चल ये.
आंघोळ करायचीच नाही म्हणतंय कायम. झोप.
बस. गया गया बाळाला माझ्या गया गया. शेपूट हलवलीच पाहिजे का बाबा?
तुला काय वाटतं Babdya, इथं आलास म्हणजे आंघोळ घालणार नाही का मी? हा, तू काय पांढरा आहे का ससा?
हायच म्हणजे सुंदर पोरग आहे म्हणजे सुंदर.
मग आंघोळ नाही करायची का? थांब जरा, थांब. आंघोळ नाही करायची? नाटकं करू नको. उठ उठ उठ, चल. Babdya, किती तू हुशारपणा केलास ना, माझ्या पुढं हुशारी दाखवली ना, तरी तुझं चालणार नाही आज, कळलं ना? ते बघ, तो कसं हटकून करतोय माझ्या पुढे, ते बघ दाखवते मला आंघोळ करून. बास आता ते उघडून जाईन सारं पंजा.
म्हणून मी आजची आजूबाई छिंक आली का?
शिंक आली,
छिंट आली.
शिंक आले. तो म्हणतोय मी जरा थोडं माझं डोकं दुखतंय, आंघोळ घाल नाही म्हणून.
आजूबाई छिंक आली, उन्हाला छिंकवली बाई बाळाला ना माझ्या उन्हाने.
चला आता झालं ना, चला आंघोळीला उठा. नाही नाही चल. हुशार आहे ना तू Babya? हुशार पोरगा असतं ना तू? हा, मग हुशार असतं तर मग हुशार पोर असं करत नाहीत. हां, उठ चल, चल उठ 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 चल. त्यांनी नाही का केली आंघोळ? हां, अरे बाबा चल उठ उठ चल. हा <laughs> सूर लावतोय.
नको म्हणलं ना असं म्हणते.
उठतो का नाही? गपरे थांब, चल उठ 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 उठ. गप ना.
मी काय करते त्यावर?
हो ए, ते माझ्यावर राग काढते परत. ए बाबा गप की, मी काय केलंय? सारखं मी काय आंघोळ घाला म्हणतो का तुला? नको करू, मला काय घेणं देणं नाही. <laughs> ते बघ
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
गुडगा पाटील.
ऑपरेशन होईल बाळा गुडघ्याचं.
हां.
शिंदूर पोग आहे ग माझ्या.
हां, ते तसं करून तर लाडात आलंय ते. त्याला वाटतं इकडं लगेच आईकडे गेले की आपला सहारा भेटतोय ना.
चला या.
नको करू म्हणलं तरी चालतंय आंघोळ.
झोप इथं.
बरं, झोप झोप खाली, इथं झोप.
इथं झोप. कसं वाघ आहे माझे शिंदड पांदडा वाघ.
चाव.
तेच मला म्हणते खाजं.
नाही नाही, त्याचे नाटक आहेत ते, आंघोळ घालू नाही म्हणून. अरे लय चॅप्टर हे, हुशार आहे. त्याला सारे कारण हे कळतात. कसं तो कसं खालून बघतोय तो. नाही का? उठतो का? चल चल.
माझ्याकडे बघतोय.
चला उठा, चल. असे हे तांदूळ पाडू का तो दात पाडू हे असे दोन?
बाई, तांदूळ मोठा झालाय, आता दिल्ली नाही झालाय.
हो बाब्या, बासमती तांदूळ. हम्म? आता पांढरा झालाय दात, पहिलं बारीक होता है ना बाब्या?
नाही, आधी बासमती तांदूळ होते, आता काय झालं, दिल्ली राईस झालाय होय. आणि बापले काय झालं?
चल उठ, चला. तर नको का, नको का आंघोळ?
भोकर पप्पाला
थांब जरा, थांब 2 मिनिटं. आंघोळ नाही करायची का तुला?
नाही.
Babdya?
नाही.
करायची का नाही?
नाही हो.
करायची का? चल उठ. अवघड आहे रे याचं सारं. त्याचं ना सारं मनासारखं होतंय ना, म्हणून नाटकं करतोय तो. जांभळी आली, आता झोप लागेल बघायला, आता झोप लागणार त्याला.
डोळेच झाकले डायरेक्ट.
मग काय नाटकं करतो अन काय Babdya.
कोण झोपलंय?
चल थांब रे 2 मिनिटं, मी जाऊ का? अरे बापरे, बघ ना, दोनदा आता सर्दी झाली असेल Babdya तुला, है ना?
फिंजातलं पाणी पिलं का बाणाने माझ्या फिंजात?
कुठलं पाणी पिलस? हा ए.
शंड पाणी पिलं का फिंजातलं?
झोपलं, डोळे झाकले बघतो.
पोराला शिंक आली. पित नको जाऊ शंड पाणी हा.
चला.
माठातलं पाणी पित जा, फिंजातलं नको पिऊ. हा, छिक्क आली होय माझ्या बाणाला.
दाब मग झोप झोप, आज झोप.
नाही.
नाटकी आहे नुसता, काय खरे. लाड केलं ना तुझ्यामुळे, लाडात येड झाले ती.
बाय.